मुद्दा नाही सामाजिक मुद्दा आहे देशाचा शांत शांतरा शांतरा आपण संतोष देशमुखला न्याय द्यायला आलोय हा राजकीय मुद्दा नाही सामाजिक मुद्दा आहे देशाचा मुद्दा आहे आजो काही बीड मध्ये माज आलेला आहे काही जणांना तो माज उतरायला इथं आलेलो आहे वर्षापासून यांचा माज होता हा माज उतरवण्यासाठी आलेलो आहेत हा निळा फाकड्या बाबा बाबासाहेबाचा छावा संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय थांबणार नाही संतोष देशमुख ज्याला वाचवायला गेला होता तो माझा भाऊ बौद्ध समाजाचा अशोक सोनवणे होता बाकी काय वाल्मिक कराड काय दावतीवर गेला काय चा गल्ली मधलं चिरकुट गुन्हेगार त्याला विधान भावनात त्याचे नाव काय घेते त्याची एवढी लायकी आहे का, का, का। तुम्हाला तुम्हाला सापडत नसेल देवेंद्र फडणवीस एकदा सांगा मला सापडत नाही मी सापडून आणतो हा फाकड्या सापडून आणतो इथं छत्रपती संभाजी बसलेत मनोज दादा बसले सुरेश दास बस अण्णा संदीप राव बसले अरे एकदा सांगा आम्ही धरून आणतो आम्हाला सांगा पाहिला <laughs> दावती इब्रामोणी तेव्हा वालमी कराड वालमी कराड अरे उचवा याचा विधान आता बर झाला <laughs> थांब रे बाबा मला दोनच मिनिटं दिले तर मला दोनच मिनिटं दिले तर मग माझ्या हातात माईक आल्यावर मी काय सोडित नसतोय विचारतोय प्रोटोकॉल आरवा येतो काही इगो आरवा येतो आणि म्हणून हे माझा बाबासाहेबांचा फोटो घेऊन हा वाघ आलाय उभारा हे उभारा फोटो दाखवा संतोष देशमुख एकटा नाही संतोष देशमुख एकटा नाही समग्र बाबासाहेबाची चळवळ त्याच्या पाठीशी आहे आणि त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही आणि म्हणून आमची मागणी आहे संतोष देशमुखच्या मारेकरांना अटक झाली पाहिजे त्यांना फांशी झाली पाहिजे आमच्या अंजलिताई दामाने यांनी सांगितलं हे अंजलिताई दामाने यांनी सांगितलं तीन जणांची हत्या झाली बली आता त्याचा तपास झाला पाहिजे मला तर वाटतं त्या वाल्मी कराकडं करा। वाल्मी कराटकर त्या धनंजय मुंडेचा यांचं गाभाडलं मोठं त्याला बाबा येऊ तर आपलं काही खरं नाही त्याच्यामुळे या बीड दलितांवरती यांनी केले यांनी केले यांनी केले परवा दिवशी परळीमध्ये विकास हत्याकांड विजापूरच्या कर्नाटक मध्ये नेऊन केलं ब्रश शब्द काढला नाही त्याच्या घरी जाऊन कुणी भेटलं नाही आणि म्हणून जोपर्यंत संतोष देशमुखच्या मारेकरांना पासी होत नाही तोपर्यंत आम्ही आता थांबणार नाहीत या ना ठिकाणी एवढं